Hi friends, good morning. तर कसे आहेत तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त असाल. तर आज आहे ना शनिवार आहे, 14 तारीख आहे आणि आज आहे दत्त जयंती. तर मला जायचं आहे मंदिरात, पिकूला घेऊन जायचं आहे. पिकू काय अजून उठली नाही, त्यामुळे मी म्हटलं थोडं लेट जावं, 11-12 वाजता. तर मी आता पहिलं येते नाश्त्याची तयारी केली आहे आणि आज ब्रेकफास्टमध्ये बनवलं आहे ढोकळा. तर हा बघा इथे ढोकळा बनवला आहे आणि याच्यावर ना आता फोडणी द्यायची आहे, त्याची मी तयारी करते इथे. यांच्यात ना फोटो बघा, जे फोटो प्रिंट आले होते ना यांना एडिटिंगसाठी कुठे गॅलरीपर्यंत आलेत आणि इकडे पिकूचे आहेत. सगळ्या प्रिंट आहेत आता पिकूच्या इकडे आलेल्या. हा एक फोटो छान आलाय. हा एक. मला आहे ना हिचे ओढणीवाले ड्रेस आवडले. काय करते पिकू? ए पिकू, हे बघा त्या फोटोंना आंघोळ घालते वेडी. काय करतेस तू? चल घरात चल, चल मी दरवाजा बंद करते, चल. तर आता आम्ही ना रेडी झालो आणि आता आम्ही चाललोय मंदिरात. मी, पिकू आणि हे आम्ही तिघं पण जाणार आहे. आमच्या इथे जवळच आहे ना दत्त मंदिर आहे, तर चला जाऊया.
चला दत्ता मंदिर बाप्पा करायला. तुझी सायकल घेऊन जायची तुला?
नकोय.
जा
किती पसारा केलाय बघा तिनं.
ए, उचलूनच चालती. ठेव खाली ठेव. चल चाललो. टाटा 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 टाटा.
तर इथे आता हार घेतला, आता मंदिरात जाऊया. खूप गर्दी आहे थोडीशी. ए चल पिकू.
पिकू चल, गर्दी काहीच नाही सोनू. चल पाय पड. चला झालं. आई पोरीला लाडू द्या.
किती देऊ?
10 रुपयाचे द्या. काय घेतेस, गवत की गवत द्या.
गवत घेऊ, लाडू तोंडात हात खावाय प्यायचं.
भरपूर होईल, थोडं द्यायचं आपलं मानापुरता.
पकडीचं पाव. चल पकडे.
पकड.
चल आम्हाला जाऊया.
पिकूला घे पुढे. दे. दे.
त्या आम्हाला
दे, काय नाही होत.
अरे किधर जा रहे हो?
बघते कशी ती. तिथून कर, तिथून कर. पाय पड, पाय पड, पाय पड. घाबरते ती. चल ये.
नाही.
नाही बाबू, काय नाही करत. बाप्पा आहे ना.
बाप्पा कर की.
बाप्पा लांबून करायचं असं.
तिला सोडा ना त्याच्यावर.
कर तू पण कर.
नाही लावत ती हात.
कर असं. हे बघ. ये. हे बघ बाळ, हे बघ बाळ पण आहे. लाव हात लाव. ते बघ, ते बघ, ते बघ. बाळ पण आहे.
चल.
बाप्पा.
हो नको उठेल, चला बसू दे बिचाऱ्यांना. आता मस्ती करशील, मस्ती करशील, करशील मस्ती?
अम्मा आहे.
हम्माय.
रोज टीव्ही मध्ये बघते अम्मा, आज रिअल मध्ये दाखवतो तर आहे ना ती आहे ना घाबरते.
नाही करत बाप्पा.
घरात कसं अम्मासारखं करते.
ते समोर अचानक मध्ये दिसलं ना तेव्हा घाबरते. चला आता कामाला जायचं ना. आता आहे ना आम्ही घरी आलो, त्यांना कामाला जायचं होतं, मग ते तिथूनच गेले, ते जेवण करून गेले होते. आणि आमचं जेवण करायचं आहे माझं आणि पिकूचं दुपारचं, तर आता आम्ही जेवण करून घेतो. तर आता आहे ना हे कामावरून आले, आता 10 वाजलेत रात्रीचे. तर येताना म्हटलं त्यांना फ्रूट्स घेऊन या, खूप दिवसानंतर बघा कलिंगड घेऊन आलेत.
आणि ना माझी दाढ दुखते, मला ना जेवायला वगैरे होत नाही ना, त्यामुळे मग यांना म्हटलं फ्रूट्सच खाते मी. 4-5 दिवस झाले माझी लास्टची जी शेवटची दाढ असते ना ती येते, त्यामुळे इथे दुखते, एका साईडला सुजलं आहे पण थोडंसं. जर काय उपाय असेल तर घरगुती सांगा, कारण मला आहे ना डॉक्टरकडे जायला खूप भीती वाटते. हे मला 4-5 दिवसापासून बोलतात डॉक्टरकडे जाऊन ये, पण नको म्हटलं, लय भीती वाटते दातांच्या दवाखान्यात जायला. बाकी काय असते ते गेले असते, पण दाताच्या दवाखान्यात जायला लय भीती वाटते. त्यामुळे घरगुती उपाय काय असेल तर मला कमेंट करून सांगा. थांब, काय झालं ना की दाढ सुजली आणि वरती येते ना, त्यामुळे काय लावू पण शकत नाही. नाहीतर काय कापूसमध्ये ना हे ठेवतात ना, काय कापूर, कापूर ते ठेवतात, पण मी ठेवत ते नको, फेस फेस होईल सगळं.
कपूर. फेस ठेवतो. काय करते पिकू तू?
ए थांब, हे नाही खायचं. खाती दर खा.
खा.
टी शर्ट बघा मग तर हे घे, हे घे, हे घे, हे बघ मोठं देते दर. खाती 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 तर बसून खा, इकडे ये.
ए तू खा, तू आहे ना पूर्ण अख्खा संपव आता.
हा अख्खा संपव.
ते बघ पिकू पण संपवते अख्खा, है ना पिकू? तू पण संपव अख्खा.
अख्खा ते केवढूस आहे आणि हे केवढूस आहे.
खा. हाय करते, इथे येऊन कर हाय.
आज झोपलेलो आम्ही, माहिती आहे तुम्ही कामाला गेल्यानंतर 6:30ला उठलोय. इतकी थंडी वाजत होती ना संध्याकाळी.
ते बघ हाय कशी करते. बोलायला कधी शिकणार? कसं बोलणार?
आता बोलते की थोडं थोडं. तिला ते चाटण दिलं ना, पिंपळाच्या पानावर थोडंसं गूळ लावून देते, थोडं थोडं बोलायला लागले ते थोडं थोडं.
काय ओरडते? <laughs> हाय हाय.
अगं बोल ना, किती वेळ हायच करते तू. कुणाची मम्मा येते?
मम्मा आहे तिथे.
कुणाची मम्मा येते ते?
ए, ए, पडली.